नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आणि तुम्हाला माझं वाचन आवडतंय याचा खूप आनंद आहे. श्रोते हो, मनापासून व्यक्त केलं की मनापर्यंत पोहोचतं याची प्रचिती देणारे लेखक म्हणजे प्रवीणदवणे सर. वैचारिक सामाजिक पातळ्यांवर लिहिताना ते हृदयस्पर्शी व्हावं याची प्रचिती आपल्याला सतत त्यांच्या लेखांमधून येत राहते आणि आपल्याला त्या लेखांबद्दल आपलेपणा वाटतो. असंच त्यांचं एक छान पुस्तक आहे सावररे भाग 1, आणि त्यातला अंतर्मुख करणारा एक लेख खूप काही मिळवताना. नैरोबीहून 3 वर्षांनी मित्र आला होता. भेटण्याचा उत्साह 1-2 दिवस आवरूनच धरला. 3 वर्षांनी तो आपल्या पत्नीला, मुलीला, मुलाला भेटणार होता. फोन करून मीच माझी भेट 2-3 दिवसांनी लांबवली. म्हटलं, 1-2 नव्हे, तब्बल 3 वर्षांनी तू फॅमिलीला भेटणार. बरं, पुन्हा 15 दिवसांनी नैरोबीला जाणार, मग त्यानंतर पुन्हा 3 वर्षांनी येणार. सगळा वेळ तू घराला दे. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी त्याचाच फोन आला. स्वर अगदी उदास. आजच भेटूया. येऊरच्या श्रद्धामध्ये निवांत गप्पा होतात. आकाश जवळून भेटतं. हिरवीगार झुळूक, बिनभिंतीचा निवांतपणा. काय झालं काय? संध्याकाळी वहिनी मुलांना घेऊन. हलकेच तो म्हणाला, आहेत कुठं मुलं, ती गेली आहेत क्लासेसना. आता एक सांग, सगळी धडपड धावपळ शेवटी कुणासाठी करतो रे आपण? या प्रश्नांची उत्तरं द्यायची नसतात. तोच बोलू लागला, मुलांसाठीच ना. लेकीला बघायला केवढा तडफडत होतो रे मी. केव्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट संपून इंडियात येतोय असं झालं होतं मला. येताना काय काय घेऊन आलो त्यांच्यासाठी. चिमुरडी चौथीत होती इथून गेलो तेव्हा, आता आठवीत जाईल. केवढी मोठी झाली आहे. आलो तेव्हा चटकन दिसली नाही मला, डोळे भरले होते ना. जवळ घेऊन खूप पापे घ्यायचे होते, पण नीट जवळही आली नाही रे. बाप आहे रे मी तिचा, पण परक्या माणसाजवळ अवघडून उभं राहावं तशी उभी होती. चिन्मयही केवढा ताडमाड झालाय, SSCला आहे, पण वाटतो 12वीचा. तोही 3-4 मिनिटच बोलला रे. बोलला ना बोलल्यासारखा करत क्लासला जातोय म्हणून सायकलवर टांग टाकून निघूनही गेला. क्लासला दांडी मारावीशी नाही वाटली त्याला. मध्येच वेटर आला. मनाचा बांध थोडा वळला. तेही बरंच झालं म्हणा. अरे पुष्कळ दिवसांनी भेटतोयस तू, म्हणून मुलं बुजली असतील, 2-3 दिवसांनी खुलतील ती.
तोपर्यंत निघण्याचा दिवस येईल रे. आणि वहिनी, तिने समजावलं दोघांना. मिसेसनं मुलांना चांगलं वाढवलंय. मुलांचा अभ्यासात चांगला प्रोग्रेस आहे. त्यांच्या तब्येतीकडे, खाण्याकडे योग्य लक्ष दिलंय तिनं. मी इथं असताना बारीक सारीक गोष्टींसाठी डिसिजन घ्यायला मीच हवा असायचो तिला. पण 3 वर्षात मला सीमंतिनीतही खूप बदल वाटतोय. तिलाही खास अशी तिची पर्सनॅलिटी आली आहे. तिने स्वतःहून 2-4 कुठले कुठले कोर्स केल्याची सर्टिफिकेट्स दाखवली मला. फोनवर सांगत होतीच, पण काल अगदी कौतुकाने दाखवलं. पण सोनू माझ्याजवळ का आली नाही? चिन्मय लगेच का झोपला? आज सकाळी मीच म्हटलं, नका ना शाळेत जाऊ, आपण सगळे बाहेर जेवूया, फिरूया. पण मुलं शाळा बुडवायला तयार नाहीत, कारण ती मुळी माझ्याजवळ रमतच नाहीत, म्हणून यायला तयार नाहीत. चला, एवढा पैसा काय चुलीत घालायचा आहे? कुठं टेन्शन नको म्हणून भरमसाठ पैशांचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलं. तिथं मी एकटाच कंपनीच्या क्वार्टरमध्ये तडफडतो. बाहेरचं जेवण, त्यात नैरोबीसारखी बोर कंट्री. कुणासाठी कुणासाठी करतो रे सगळं? ज्यांच्यासाठी करतो तेच असे दूर गेले तर काय उपयोग? दोष कुणाचाच नव्हता. खंत होती तीही आतली होती. 3 वर्षाचा बॅकलॉग त्याला 13-14 दिवसात घाईघाईने भरायचा होता. मुलांसाठी सगळं काही करूनही ती मुलंच त्याच्यापासून दुरावत चालली होती. पैशानं भविष्य सुरक्षित करण्याच्या धडपडीत वर्तमान मात्र निसटत चालला होता. त्याचा आवेग प्रामाणिक होता, तसाच मुलांचा अलिप्तपणाही प्रामाणिक होता. दोघांची कारणं पण योग्य होती. वडील 3 वर्ष पुन्हा भेटणार नसल्याची मुलांना हुरहुर नव्हतीच, कारण वडील न भेटता सुखरूप जगण्याचा त्यांचा रियाज वडिलांनीच परिस्थितीच्या नाईलाजाने पूर्ण करून घेतला होता. वेळोवेळी पैसे पाठवून त्यांच्या लौकिक गरजा पूर्ण करण्याची काळजी घेतली होती. मुलीच्या लग्नासाठी आणि मुलाच्या उच्च शिक्षणासाठी त्याची धडपड सुरू होती. पण हे सगळं खरं असूनही आपलीच मुलं तिराही दृष्टीने आपल्याकडे बघताना हे सगळं कशासाठी, कुणासाठी असा प्रश्न साहजिकच त्याला पडला होता. सहवास देऊन नाती फुलती ठेवावीत तर सामान्य पगारावर नोकरी करत मुलांचं भविष्यच धोक्यात येणार होतं. सहवास न देता फक्त पैसा द्यावा तर ज्यांच्यासाठी हा आटापिटा करतोय तेच दूर जाताना पाहावे लागत होते. हल्ली अनेक घरातल्या या घुसमटीचा प्रतिकात्मक नमुनाच मी पाहत होतो. हा अनुभव येण्यासाठी कुणी परदेशीत जाण्याची गरज नाही. काही स्वदेशातच परदेशी असल्यासारखे असतात, काही तर घरातल्या घरातच परदेशी असतात. त्यांनाही नाती विरळ होताना होणारी तगमग सहन करावी लागते. वर्गात सतत गैरहजर असलेला स्वप्नीलचा नंबर मिळवून मी त्याच्या घरी फोन केला. का येत नाहीये तो? आजारी आहे का? छे हो, रोज कॉलेजला जायचं म्हणून निघतो, संध्याकाळी कॉलेजातून आलो असं सांगत घरी येतो. मग मधल्या वेळात असतो कुठे?
कुणास ठाऊक, तुम्हीच शोधून सांगा. अहो स्वप्नीलची आई, एक प्राध्यापक वर्गातली 140 अशी 4 वर्गातली सगळी मुलं कुठं जातात, काय करतात हे कसं काय बघू शकणार? त्याच्या वडिलांना पाठवा भेटायला. ते असतात 6 महिने बोटीवर. स्वप्नील माझं मुळीच ऐकत नाही. मी आजारी असते हो अधेमध्ये. Thank you sir. आता काय व्हायचं ते होऊ द्या, नशीब माझं, दुसरं काय. वडील 6 महिन्यांनी किनाऱ्यावर येतात. व्यवसायाची निकड म्हणून हा त्यांचा नाईलाज आहे. आईचा आजार, वडिलांचं 24 तास वाऱ्या वादळात लाटांच्या तांडवात असणं हे 18 वर्षाच्या पूर्ण वाढलेल्या स्वप्नीलला जाणवत नाही. घरदार सोडून आपले पालक कुणासाठी राबतात हे न कळण्याइतकी मुलं अजाण असतात की परिस्थितीचा गैरफायदा घेऊन चंगळ करण्याइतकी ती बनेल होत आहेत. वडील 6 महिन्यांनी रजेवर परत आल्यावर स्वप्नील आज्ञाधारक असल्यासारखा अभिनय करील. कडक शिस्तीच्या बाबांपुढे नम्र राहील. वेळेवर येईल, वेळेवर जाईल. एकदा का वडिलांनी बोटीवर पाऊल टाकलं की सारं घर वादळात, किनारा सुटलेलं. एका लोकप्रिय कामात विलक्षण व्यग्र असणाऱ्या चित्रनाट्य अभिनेत्रीनं एकदा आपली सल नकळत व्यक्त केली. सतत प्रयोग, दौरे, तरीही फोनवर मुलाच्या अभ्यासाकडे मी कसं लक्ष देते, पालक सभेच्या वेळी शूटिंग, नाटक वगैरे कसं करीत नाही हे आवर्जून सांगितलं. पण पुढे मला तिनं सांगितलं, परवा माझ्या मुलांनी भयंकर कमेंट केली, त्यामुळे 2 दिवस मी बेचैन आहे, कामात लक्षच लागत नाहीये. काय म्हणाला? अहो 8 दिवसांनी भेटला, रुसला होता, वाढदिवसाला पोहोचू शकले नाही म्हणून. फोनवर सॉरी बेटा असंही म्हटलं. नाईलाज होता हो माझा. एक दिवस सोडून पुन्हा कोल्हापुरातच शो होता, शक्य नव्हती ये जा जा. घरी आल्यावर स्वारी फुरगटलेलीच. जवळ घेतलं तर ढकलून म्हणाला, ड्रामा करायला हे काय थिएटर नाहीये. ग्लिसरीन विना वाहणारे अश्रू कलावंतातील आईची भेट घडवत होते. तरुण आईबाबांच्या करिअरचं वय आणि मुलांच्या घडण्याचं वय हे एकाच वेळी येतं. सगळं समर्पण घरात करावं तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मुलं मोठी आणि आपण निकामी असं चित्र दिसण्याची भीती. स्वतः फुलताना घरही फुलवणारे म्हणूनच ग्रेट वाटतात. त्यांच्या सुवर्ण मध्याचं रहस्य त्यांच्या कौशल्यात असतं, वेळेच्या समायोजनात असतं. पैसा मिळवण्याच्या प्रमाणाला त्यांनी योग्य ठिकाणी परिघही घातलेला असतो. अशी माणसं गरजेला हावरटपणाचं रूप येऊ देत नाहीत. काही ठिकाणी असं दिसतं, वर्षभर वेळ देता आला नाही याची रुखरुख घाऊक वेळ एकदम देऊन भागवण्यात येते. मी वर्षातले 15 फुल डे फॅमिलीला देतो, मग 350 दिवस त्यांच्याकडे ढुंकून बघायलाही फुरसत नसते असं अभिमानाने सांगणारे काही बिझी इसम माझ्या परिचयात आहेत. वर्षभर फक्त जेवण्यापुरता आणि रात्री झोपण्यापुरता घरात संबंध. मग मे महिन्यात 15 दिवस नैनिताल, दार्जिलिंग, बंगलोर फिरवून आणतात. खाओ पिओ मजा करो.
उंची hotel, 5 star lunch, dinner, आईस्क्रीमनं दुपार रात्र गारेगार धम्माल. पण एकदा का हे 15 दिवस गेले की दुकान एके दुकान आणि दुकान दुणे दुकान. श्वासोच्छवास सुद्धा फक्त वर्षभराचा एकदाच घेता आला असता तर रोजची दमछाकच नको. मनी हा प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम आहे टाईम. पैसे देऊन झाडाला पाणी घालण्यासाठी माळी ठेवता येतो, भांडी घासायला, जेवण धुणी करायला माणसं ठेवता येतात पैसे देऊन. गाडी लादी पुसायलाही नोकर मिळतात. इतकंच काय, हल्ली देवाची पूजा करायलाही भाडोत्री पुजारी ठेवलेले मी पाहिलेत. मुलांना सांभाळायलाही दाई असते. सगळंच तर पैसे देऊन करून घेता येतं, पण खुद्द आईबाबांचं प्रेम, त्यांचा स्पर्श, त्यांची ऊब अजून तरी भाड्याने मिळत नाही. ती एकाच वेळी घाऊक देऊन पुढे वर्षभर पुरवता देखील येत नाही. तशी ती देणाऱ्यांना पुढचे परिणामही रोखीनेच स्वीकारावे लागतात. किती वेळा नाईलाज असतो आणि किती वेळा गाफीलपणा याचा शोध स्वतःच घ्यायचा असतो. मग जग जवळ आलेल्या आजच्या काळात व्यवसाय निवडताना, स्थिर स्थावर होताना केवळ घर स्वदेशी असला भाऊकपणा करणं शक्य नाही, व्यवहार्यही नाही, हेही मी समजू शकतो. पण घरीच असताना मुलाचा वाढदिवस ओल्या पार्टीत विसरला गेला तर होणारं दुःख उपेक्षेचं असतं. मांडीवर येणारं बाळ रंगलेल्या वन डे क्रिकेटमध्ये बाजूला ठेवलं जातं. ब्रिजच्या रंगलेल्या डावामुळे बायकोला एकटीला जिवावं लागतं. तेव्हा आपल्या मनोरंजनाच्या नादात कोण दूर जातंय याचा त्या क्षणी अंदाज येत नाही. घरातले छोटे छोटे उत्सव सर्वांनी मिळूनच साजरे करायचे असतात. त्यामुळे नेमकं काय मिळतं हे सांगता आलं नाही तरी लहान सहान विसंवाद अलगद वितळून मन जवळ येतात, हे मात्र खरं. सर्वांनी एकत्र येऊन खाण्यात आणि खिलवण्यात होणारा खर्च अनेकदा जमाच आहे हे अनुभवाने लक्षात येतं. त्यात काय मोठंसं किंवा आपल्याला नाही बाबा या फजूल खर्चात इंटरेस्ट या भूमिकेनं पैसा वाचत असेल कदाचित, पण रंगण्याचे, खतखतून हसण्याचे निर्मळ क्षण आपण गमावतो हे अनेकांच्या लक्षातही येत नसेल. फ्रीजमध्ये ठेवून नाती ताजी ठेवता येत नाहीत, त्यासाठी अधूनमधून सहवासाचे मेघ बरसावेच लागतात. उद्या मित्र पुन्हा 3 वर्षासाठी नैरोबीला निघतोय. सामानाचं पॅकिंग झालं असेल. घरगुती टिकणारे पदार्थ भिजल्या डोळ्यांनी बायकोनी दिले असतील. पुन्हा कधी हा प्रश्न डोळे विचारत असतील. मुलं जरा जवळ आली असतील. 15 दिवसात आता वाटू लागलं असेल बाबांनी अजून थांबावं, जाऊ नये. तोच पुन्हा निघण्याचा दिवस उजाडेल आणि प्रिय पिलांसाठी एक पाखरू पुन्हा आकाशात झेप घेईल. ते आपल्यासाठीच निघाले आहेत हे पिलांनी सुद्धा समजून घ्यायला हवं. त्यानंही चारा आणताना अधूनमधून पत्राने, फोनने, ईमेलने साथ देत राहायला हवं. संवाद जागता ठेवायला हवा दोन्हींकडून. मित्राचा कातर स्वर आठवला. एक सांग, सगळी धडपड धावपळ शेवटी कुणासाठी करतो रे आपण? हा प्रश्न आठवला आणि कागदावर ओळी उतरल्या.
खूप काही मिळवताना थोडं काही निसटतं, थोडं काही निसटतं, त्यानंच सारं बिनसतं. श्रोते हो, भविष्याची तरतूद करण्यासाठी आपण कधी कधी इतके व्यस्त होऊन जातो की वर्तमानात जगणं राहूनच जातं. खरं तर आपल्या प्रियजनांसोबत अनुभवलेले छोटे छोटे आनंदाचे क्षण हीच आपल्यासाठी आनंदाची पुंजी असते आणि या आठवणींच्या पुंजीवरच आपलं आयुष्य सुसह्य होतं. त्यासाठी कुठे थांबायचं हे कळायला हवं आणि समाधानाची व्याख्या आपली आपणच ठरवायला हवी. पटतंय ना? असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.